केस धुणे. केस धुणे म्हणजेच Hair Wash हा वैयक्तिक स्वच्छतेचा आणि निगा राखण्याचा महत्त्वाचा भाग आहे. Hair Wash केला नाही तर डोक्यामध्ये उवा, कोंडा, कोरडेपणा, खाज अशा अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. हालचाल करण्यास असमर्थ म्हणजेच अंथरुणाला खिळलेल्या किंवा बेडरिडन रुग्णांचा Hair Wash करण्याची जबाबदारी जनरल ड्युटी असिस्टंटवर असते. Hair Wash केल्यामुळे रुग्ण केसांच्या समस्यांमधून मुक्त होऊ शकतात आणि निगा राखल्यामुळे त्यांना बरेही वाटते. आरोग्याची स्थिती सुधारण्यासाठी हे महत्त्वाचे आहे. Hair Wash करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू: दोन बादल्या, दोन मॅकिंटॉश, gauze piece, cotton ball, mug, shampoo, bowl, hand gloves, दोन टॉवेल, हॉट वॉटर बॅग, आवश्यक असल्यास कंगवा किंवा फणी. चला आता केस धुण्याची प्रक्रिया जाणून घेऊ. सर्वप्रथम रुग्णाजवळ जा, त्यांना हेअर वॉशची माहिती देऊन मग त्यांची परवानगी घ्या. रुग्णाला प्रायव्हसी मिळेल याची काळजी घ्या. पडदे लावा, हात धुवा आणि हँडग्लव्ज घाला. रुग्णाचे डोके बेडच्या एका कडेला येईल अशी पोझिशन द्या आणि त्यांना काही त्रास होत नसल्याची खात्री करून घ्या. टॉवेल रोल करून रुग्णाच्या मानेखाली ठेवा, जेणेकरून रुग्णाचे डोके थोडे वर उचलले जाईल. टॉवेल योग्य पद्धतीने ठेवल्यामुळे डोक्याच्या सर्व बाजूंनी तुमचा हात पोहोचू शकतो. मुख्य म्हणजे डोक्याच्या मागच्या भागावरील केस व्यवस्थित धुता येऊ शकतात आणि सर्व प्रक्रिया योग्य प्रकारे करता येते. टॉवेलच्या खालच्या बाजूने मॅकिंटॉश अंथरा. मॅकिंटॉशचं दुसरं टोक बादलीपर्यंत आणून सोडा. यामुळे Hair Wash करताना डोक्यावरून गळणारं पाणी सरळ बादलीत पडेल आणि अंथरूण ओलं होणार नाही. यानंतर रुग्णाच्या डोळ्यांवर एक लहान नॅपकिन किंवा गॉज पीस ठेवा आणि कानात कॉटन बॉल घाला. यामुळे थेट डोळ्यात किंवा कानात पाणी जाणार नाही. आता सगळे केस ओले होईपर्यंत रुग्णाच्या डोक्यावर सावकाश पाणी ओता. बाउलमध्ये शॅम्पू घ्या आणि केसांना सगळीकडूनच लावा. डोक्याच्या मागच्या भागापर्यंत तुमचा हात पोहोचू शकत नसेल तर एका हाताने डोकं अलगद वर उचलून शॅम्पू लावा. बोटांनी डोक्यावर हलक्या हाताने मसाज करा, पण लक्षात ठेवा की खूप जोरात चोळू नका. हलक्या हाताने कृती करा. संपूर्ण डोक्याला शॅम्पू लावून झाल्यावर हळूहळू पाणी ओतून केस स्वच्छ धुवा. शॅम्पू कुठे राहिलाय का ते बघा. राहिला असल्यास तो भाग पुन्हा नीट धुवा.
आता मॅकिंटॉश काढा. त्यानंतर रुग्णाच्या डोळ्यावरील छोटा नॅपकिन बाजूला काढा. कानात घातलेले कॉटन बॉल्स काढून पेपर बॅगमध्ये टाका. कोरड्या टॉवेलने रुग्णाचे केस हलक्या हाताने पुसा. रुग्णाच्या मानेखालचा टॉवेल काढून त्यांना योग्य पोझिशन द्या. रुग्णाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आवश्यकता असल्यास चादर बदला. सर्व साहित्य बाजूला ठेवा. हँडग्लोव्ज काढून हात स्वच्छ धुवा. शेवटी हेअर वॉश केल्याची नोंद रुग्णाच्या फाईलमध्ये करा. रुग्णाला थंडी वाजत असेल तर गरम पाण्याची बॅग द्या. हेअर वॉश योग्य पद्धतीने केल्यास रुग्णाला आराम मिळतो आणि त्याची काळजी घेतली जात आहे हे त्यांना समजते. स्वच्छता, निगा आणि रुग्णांची सुरक्षितता याचा विचार केल्यास हेअर वॉश अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. अत्यंत काळजीपूर्वक ही प्रक्रिया केली पाहिजे.